नक्षली कमांडर सुरक्षा दलाच्या जवानांच्या जीवावर उठलेल्या एका क्रूर कर्म्याला सुरक्षा यंत्रणांनी यमसदनी धाडलंय. कोण होता हा खतरनाक नक्षली? काय होते त्याचे मनसुबे? त्याच्या खात्म्यानंतर राज्यातल्या नक्षली कारवायांवर कसा परिणाम होईल, जाणून घेऊया.
माडवी हिडमा डोक्यावर सहा कोटींचं बक्षीस असलेला कुख्यात आणि क्रूर दहशतवादी. हत्या, अपहरण आणि हिंसक कारवाया यामुळे नक्षलग्रस्त भागात माडवी हिडमाची प्रचंड मोठी दहशत होती. पण सुरक्षा दलानं अखेर ही दहशत संपवली. एन्काउंटरमध्ये हिडमाचा खात्मा झालाय. माडवी हिडमा अगदी सामान्य आणि सडपातळ दिसणारा छत्तीसगडमधला एक आदिवासी तरुण. छत्तीसगडच्या अत्यंत मागास अशा पुवर्ती गावातून वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी हिडमा नक्षलवाद्यांसोबत गेला आणि मग बनला नक्षलवाद्यांचा सर्वात क्रूर आणि जंगलातील सशस्त्र लढ्यात तसंच गनिमी कावा करत सुरक्षा दलांना जास्तीत जास्त नुकसान पोहोचवणारा नक्षली कमांडर. त्यानं अनेक वर्ष नक्षलवाद्यांच्या बटालियन वनचं यशस्वीरित्या नेतृत्व केलं.
दोन हजार चारच्या सुमारास P L G A, M C C आणि इतर नक्षलवादी संघटनांचा एकत्रीकरण होऊन सी पी I माओवादी ही नवीन संघटना जन्माला आली. तेव्हा धोरणात्मकरित्या असं ठरवण्यात आलं होतं की भारतीय सुरक्षा दलांसोबत लढण्यासाठी भविष्यात सी पी I माओवादी या नक्षली संघटनेची स्वतःची एक सेना असेल. भविष्यामध्ये निर्माण होणारी त्या लाल सेनेचा पहिला पाऊल म्हणजे माडवी हिडमाच्या नेतृत्वात काम करणारी अत्यंत घातक आणि भारतीय सुरक्षा दलांना अत्यंत मोठं नुकसान पोहोचवणारी बटालियन एक.
नक्षली चळवळीचे अभ्यासक प्राध्यापक अरविंद सोहनी माडवी हिडमाबाबत काय म्हणाले तेही ऐकूया.
की दोन हजार चार साली सी पी I माओवादीची स्थापना झाल्यानंतर पहिली जी त्यांनी जाहीर केली ती battalion number one, P L G A, People's Liberation Guerrilla Army असं त्यांच्या सशस्त्र संघटनेचं नाव. तर त्याची सगळ्यात मोठी ताकद म्हणून जी जाहिरात केली जायची प्रसारमाध्यमांकडे माओवादी जे जायचे ते हे सांगितलं जायचं की जेव्हा केव्हा आमची ताकद वाढेल तेव्हा हीच बटालियन वन एक्सपांड होऊन आमची लाल सेना बनेल असं सांगितलं जायचं. आणि त्यांची जंगल वॉरफेअरची जी ताकद होती ती माणसं जरी हिडमाकडे शंभर असली तरी ती हजार माणसांच्या ताकदीची होती. हे त्यांनी केलेल्या अनेक हिंसक कारवायांवरून आपल्याला दिसून येतं.
आता या माडवी हिडमाच्या क्रूर कारवायांवर एक नजर टाकूयात. सहा एप्रिल दोन हजार दहा छत्तीसगडच्या ताडमेटलात सी आर पी एफच्या शहात्तर जवानांची स्फोट घडवून हत्या. दोन हजार तेरा छत्तीसगडच्या सुकमामधील झिरम घाटीत काँग्रेस नेत्यांच्या ताफ्यावर हल्ला, एकतीस नेते ठार. सुकमामधील भेज्जी भागात सी आर पी एफच्या बारा जवानांची हत्या. दोन हजार सतरा हिडमाच्या हल्ल्यात छत्तीसगडच्या बुरकापालमध्ये पंचवीस पोलिसांचा मृत्यू. चार एप्रिल दोन हजार एकवीस छत्तीसगडच्या टेकुलगुडात हिडमाच्या नेतृत्वात तेवीस सी आर पी एफ जवानांची सापळा रचून हत्या.
हिडमाच्या याच क्रूर कृत्यांमुळे छत्तीसगड, तेलंगणा, झारखंड, ओडिसा आणि Maharashtraत मिळून त्याच्यावर एकूण सहा कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं.
पण हिडमा आणि त्याचं बटालियन वन यांची कार्यपद्धती ताकद मोठी असल्यामुळे अशी होती की पोलिसांना मोठी संख्या असली तरी तोंड देणे, भिवून माघारी न जाणे, उलट त्यांनाच ॲम्बुशमध्ये अडकवून भौगोलिक परिस्थितीचा फायदा घेत, गावातल्या जनाधाराचा फायदा घेत दोनशे, तीनशे, चारशेच्या, पाचशेच्या संख्येने जरी पोलीस दल असलं तरी त्याच्यावर काउंटर अटॅक करण्याची ताकद ठेवणे आणि त्याच्यासाठी डीप प्लॅनिंग करणे हा बटालियन वन आणि हिडमाचा सगळ्यात मोठा शक्तिस्थान हे त्यांचं होतं.
गेल्या काही काळात अनेक माओवादी नेत्यांनी आत्मसमर्पण केलं, मात्र माडवी हिडमानं शस्त्र खाली ठेवण्यास नकार दिला होता. हिडमा मैदानात उभा आहे म्हणून अनेक तरुण माओवादी शस्त्र खाली ठेवण्यास तयार नव्हते. मात्र आता हिडमाचा खात्मा झाल्यानंतर परिस्थिती नक्कीच बदलेल अशी अपेक्षा आहे.
गेल्या काही महिन्यात अनेक सेंट्रल कमिटी मेंबर आणि पॉलिट ब्युरो मेंबर जे वृद्ध झाले होते, जे आजारी पडले होते, त्यांनी आपले शस्त्र खाली ठेवले आणि पोलिसांसमोर, सुरक्षा दलांसमोर शरणागती पत्करली. मात्र असे घडत असताना माओवाद्यांचा, नक्षलवाद्यांचा मोठं नुकसान होत असतानाही नक्षलवाद्यांचा सेनापती आणि आजवरचा सर्वात जास्त यशस्वी कमांडर मानला जाणारा माडवी हिडमा आपले शस्त्र खाली ठेवण्यासाठी तयार नव्हतं. त्यामुळे अनेक जे नक्षलवादी दलम अजूनही वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे ते माडवी हिडमाच्या हिमतीवर कार्यरत होते. आता माडवी हिडमा मारला गेल्यानंतर त्यांची हिंमत जी आहे त्याचं खच्चीकरण होईल आणि येणाऱ्या दिवसांमध्ये पुन्हा एकदा शरणागती पत्करण्याच्या मोहिमेला बळ मिळेल. आणि एकतीस मार्च दोन हजार सव्वीस जे केंद्र सरकारने माओवादाचा खात्मा करण्यासाठीची एक डेडलाईन ठरवली आहे ती कदाचित यशस्वीरित्या पूर्ण करता येईल सध्या तरी असंच म्हणावं लागेल. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.